नमस्कार. आपल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच साव सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बॅलेटवरती कसं मतदान, इलेक्ट्रॉनिक बॅलेटवरती मतदान नक्की कसं होणार ह्या शंका दूर करण्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर एकूण दोन मशीन्स असतील आणि त्या दोन मशीनमध्ये एकूण चार उमेदवारांना आपण मतदान करायचं आहे. आणि उमेदवार चूज करत असताना त्या त्या ग्रुपपैकी चूज करत असताना त्या आपण ती त्यांनी तिथं कलर कोड केलेला आहे इलेक्शन डिपार्टमेंटनं. तर त्यापैकी आता हा पहिला ग्रुप आहे, हा दुसरा ग्रुप, हा तिसरा ग्रुप. आता ते ग्रुप कळावेत ह्यासाठी कलर कोड केलेला आहे. व्हाईट ग्रुप जो आहे तो अनुसूचित जाती महिलासाठी आहे. दुसरा ग्रुप आहे आरक्षण नागरिकांचा मागासवर्ग आणि तिसरा सर्वसाधारण महिला आणि ओपन पुरुष असा आहे. ह्या प्रत्येक ग्रुपपैकी एक उमेदवार म्हणजे टोटल चार उमेदवार चूज करण्याचा, निवडायचा आपल्याला अधिकार आहे. आता ह्यामध्ये जर बघितलं तर एक नंबरला कांबळे दीपाली सचिन हा आमचा उमेदवार आहे, घड्याळ चिन्ह आहे. त्यासमोरचं उदाहरणार्थ इथं बटन दाबलं आपण चूज केलं तर तो उमेदवार सिलेक्ट झाला. तसंच इतर जणांचं पण सिलेक्ट करायचं आहे. रणजित अनुसे इथं आपण सिलेक्ट केला, भाटले मेघा दादासू कमळ सिलेक्ट केला आणि किसन परशुराम शिंदे इथं सिलेक्ट केला. आणि असे चार उमेदवार चूज केल्यानंतर आपली मतदानाची प्रक्रिया पूर्ण होते. हे कन्फ्युजन दूर करायच्या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्यापैकी तुम्हाला ह्यापैकी कोणीही वेगळा उमेदवार तुम्हाला निवडायचा असेल तर खाली त्यांचं वर्णन असेल आणि त्यापैकी तुम्ही चूज करू शकता. पण आमच्या पॅनेलमधले हे सगळे उमेदवार चांगले आहेत, काम करणारे आहेत, ते चूज करा अशी विनंती पण आहे. आणि तुमची शंका दूर करण्यासाठीचा हा व्हिडिओ इतर तुमच्या माहितीतल्या सदस्यांना पाठवा आणि त्यांना मतदान प्रक्रिया क्लिअरिटी कळावी ह्या उद्देशानं बनवलेला हा व्हिडिओ आहे.